निवड, संधी आणि बदल या तीनही पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. संधी दिसता निवड करता आली तर बदल आपोआप होतो. संधी समोर दिसूनही ज्याला निवड करता येत नाही त्याच्यात कधीच बदल घडत नाही. विचार केल्याशिवाय विचार तयार होत नाही आणि विचार मांडल्याशिवाय मत तयार होत नाही. आपण मानवी अस्तित्ववादात नीट अभ्यास केला तर आपल्याला कळून येतं, मानवी आयुष्य म्हणजे दुसरं तिसरं काही नसून सुरुवातीच्या विचाराचं रूपांतर शेवटी मतामध्ये होणं हेच आहे. आपल्यात लपलेले परके आणि परक्यात लपलेले आपले जर तुम्हाला ओळखते आले तर आयुष्यात वाईट दिवस पाहण्याची वेळ आपल्यावर कधीच येणार नाही. आमची आपुलकी समजायला वेळ लागेल, पण जेव्हा समजेल तेव्हा वेळ लागेल. लोक रूप पाहतात, आम्ही हृदय पाहतो. लोक स्वप्न पाहतात, आम्ही सत्य पाहतो. फरक एवढाच आहे की लोक जगात मित्र पाहतात, पण आम्ही मित्रांमध्ये जग पाहतो. डोळे कितीही छोटे असले तरीही एका नजरेत सार आकाश समावण्याची ताकद असते. आयुष्य ही एक देवाने दिलेली अमूल्य देणगी आहे, जे जगण्याची मनापासून इच्छा असायला हवी. दुःख हे काही काळाने सुखात परावर्तित होते. फक्त मनापासून आनंदी राहण्याची इच्छा असायला हवी. समाजात जो सरळ व सत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव सोसावे लागतात. कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडे वाढलेली असतात, परंतु अशी झाडे कोणीच तोडत नाही. पण जी सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव सोसावे लागतात. सकाळ म्हणजे फक्त सूर्योदय नसते, ती एक देवाची सुंदर कलाकृती असते. तो अंधारावर मिळवलेला विजय असतो, जगावर पसरलेल्या प्रकाशाच्या साम्राज्याची साक्ष असते आणि आपल्या आयुष्यात नव्या दिशाची आणि ध्येयाची सुरुवात असते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कुणीही झोपत नाही. याला जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नसते. म्हणून आनंदी राहा. ज्याच्या घरची तुळस फुललेली असते त्याच्या घरी पाण्याचा तुटवडा नसतो. जिथे रोज सायंकाळी दिवे लागणं होते तिथे भक्तीची कमतरता नसते. शुभंकरोती होते तिथे संस्काराची नांदी असते. जिथे दान देण्याची सवय असते तिथे संपत्तीची कमी नसते आणि जिथे माणुसकीची शिकवण असते तिथे माणसांची कमी नसते.
ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त चंद्र तारकांना स्पर्श करून जिंकण्यासाठी जमिनीला सोडू नका. खरे नाते हे पांढऱ्या रंगासारखे असते. कुठल्याही रंगात मिसळले तर दरवेळी नवीन रंग देतात, पण जगातले सर्व रंग एकत्र करूनही पांढरा रंग तयार करता येत नाही. आनंदापेक्षाही मोठा असा एक आनंद आहे, तो त्यालाच मिळतो जो स्वतःला विसरून इतरांना आनंदित करतो. पानाच्या हालचालीसाठी वारा हवा असतो, मन जुळण्यासाठी नातं हवं असतं, नात्यांसाठी विश्वास हवा असतो. त्या विश्वासाची पहिली पायरी म्हणजे मैत्री. मैत्रीचं नातं कसं जगावेगळं असतं, रक्ताचं नसलं तरी मोलाचं असतं. यश हे सोपे, कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते, पण समाधान हे महाकठीण, कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. प्रेम असं द्यावं की घेणाऱ्याची ओंजळ अपुरी पडावी. मैत्री अशी असावी की स्वार्थाचं भान नसावं. आयुष्य असं जगावं की मृत्यूनेही म्हणावं, जग अजून मी येईन नंतर. पक्षी जेव्हा जिवंत असतो तेव्हा तो किड्या मुंग्यांना खातो, पण जेव्हा पक्षी मरण पावतो तेव्हा तेच किडे मुंग्या त्या पक्ष्याला खातात. वेळ आणि स्थिती केव्हाही बदलू शकते. कोणाचा अपमान करू नका आणि कोणाला कमीही लेखू नका. तुम्ही खूप शक्तिशाली असाल, पण वेळ ही तुमच्यापेक्षाही शक्तिशाली आहे. एका झाडापासून लाखो माचीसच्या काड्या बनवता येतात, पण एक माचीसची काडी लाखो झाडे जाळून खाक करू शकते. कोणी कितीही महान झाला असेल, पण निसर्ग कोणाला कधीच महान बनण्याचा क्षण देत नाही. कंठ दिला कोकिळेला, पण रूप काढून घेतले. रूप दिले मोराला, पण इच्छा काढून घेतली. इच्छा दिली मानवाला, पण संतोष काढून घेतला. संतोष दिला संतांना, पण संसार काढून घेतला. संसार दिला चालवायला देवी देवतांना, पण मोक्ष काढून घेतला. हे मानवा, स्वतःवर कधीही अहंकार करू नकोस. देवाने तुझ्या माझ्यासारख्या किती जणांना मातीतून घडवलं आणि मातीतच घातलं. हरवलेल्या वस्तूही सापडू शकतात, पण एकच गोष्ट अशी आहे की जी एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायानं पुन्हा मिळू शकत नाही, आणि ती असते आपलं आयुष्य. म्हणूनच मनसोक्त जगा. हसत राहिला तर संपूर्ण जग तुमच्या जवळ आहे, नाहीतर डोळ्यातील अश्रूंना देखील डोळ्यात जागा राहत नाही. जेव्हा सगळं संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. तुमचा आजचा संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला आणि बदला तुमचे आयुष्य. आपण महान गोष्टी करू शकत नाही तर महान मार्गामध्ये लहान गोष्टी करा.
सुख ही एक मानसिक सवय आहे, ती लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकं सुखी तुम्ही राहाल. तुमच्या सुखी राहण्यावर केवळ तुमचाच अधिकार असतो. इतर लोक तुम्हाला दुःख देऊच शकत नाहीत. ही गोष्ट एकदा लक्षात आली की जगणं फार सोपं होऊन जाईल. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचे असते. पहिला नमस्कार परमात्म्याला ज्याने ही सृष्टी बनविली. दुसरा नमस्कार आईवडिलांना ज्यांनी जन्म दिला. तिसरा नमस्कार गुरुवर्यांना ज्यांनी विद्या दिली. चौथा नमस्कार आपणा सर्वांना ज्यांच्यामुळे ह्या जगाला अर्थ मिळाला.